नमस्कार, मी आयुर्वेदाचार्य राम आहे. आज आपण अ, निलेशजी सावंत सर, दोंडाईचा, जिल्हा धुळे, अ, यांना संजीवनी ज्यूसचा व्हेरिकॉन्स व्हेन्सवर खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. मागील पाच ते सहा वर्षापासून त्यांना व्हेरिकॉन्स व्हेन्सचे खूप कॉम्प्लिकेशन आहे आणि आता त्यांच्या तोंडूनच आपण त्यांना कसा रिझल्ट आला ते ऐकणार आहोत. सांगा.
नमस्कार.
बोला.
मी अगोदर व्हेरिकोजसाठी नाशिकची ट्रीटमेंट होती माझी, नम्मा होमिओ होमिओपॅथीची. अं, परंतु मला माझ्या बहिणीने या प्रोडक्टबद्दल सांगितलं. मग हे ब घेत संजीवनी ज्यूस घेतलं तेव्हा तेव्हापासून मला फरक जाणवायला लागला आणि महिनाभरातच मला जवळपास पन्नास टक्के रिझल्ट मिळाला. याच्याने बऱ्यापैकी ते व्हेरिकोजच्या नसा ज्या होतात किंवा हे होतं ते सगळं बऱ्यापैकी एकदम क्लिअर झालेलं आहे आणि हे शंभर टक्के याच्यावर काम करतंय. परत भरपूरच्या बाकीच्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी होत्या, स्किनचे जे प्रॉब्लेम होते, हे होते, ते त्या- याच्याने सगळे बरं होऊन गेलेले आहेत आणि याच्याने ऍक्टिव्हपणा यायला लागून गेलेला आहे. थकवा जो जाणवतो ना आपल्याला, तो थकवा सुद्धा कमी होऊन गेला याच्याने जाणवणं, ऍक्टिव्हपणा येऊन गेलेला आहे.
म्हणजे हे लोकांनी वापरलं पाहिजे.
हे शंभर टक्के वापरलं पाहिजे, एकदम चांगलं आहे आणि आयुर्वेदिक असल्या कारणाने कुठल्याच प्रकारचा साईड इफेक्ट होत नाहीये. आणि आमच्या घरामध्ये भरपूरसे लोक आता घे- सगळे लोक घ्यायला लागले जवळपास.